Hello and welcome back to our YouTube channel.
तर आजचा व्लॉग खूप स्पेशल व्लॉग असणार आहे, कारण काय आज आहे पप्पांचा बर्थडे.
म्हणजे आमच्या पप्पांचा बड्डे आहे आणि पप्पा जसं तुम्हाला माहितीच आहे की पप्पा खूप शांत स्वभावाचे आहेत. पप्पा जास्त बोलत नाही आणि कोणाशी बोलताना पण म्हणजे एवढं सुचत नाही त्यांना.
त्यांना नाही सुचत पटकन बोलायला वगैरे.
पण ते माझ्याशी, प्राचीशी, आईशी खूप बोलतात, दीदीशी खूप बोलतात. बट तेच आहे.
बाहेर म्हणजे असं बोलतो ना आपण, इंट्रोवर्ट एखादा व्यक्ती असतो ना, तसे ते बाहेर गेल्यावर चार लोक आल्यावरती त्यांना नाही जमत जास्त मिक्स व्हायला.
हां.
बट जेव्हा ते घरात असतात तेव्हा सगळ्यांशी एवढं प्रेमाने बोलतात, एवढं प्रेमाने वागतात. आणि त्यांच्या सवयी तर म्हणजे तर खूपच, म्हणजे मी लग्न करून आल्यापासून मला तर असं वाटत नाही की मी सून म्हणून मला वागवतात, मुलगी म्हणूनच वागवतात. आणि तुम्हाला हे आमच्या व्हिडिओमध्ये दिसलं सुद्धा असेल, मला सांगायची गरज नाहीये तोंडाने, तुम्हाला हे त्यांच्या कृतीतूनच दिसलं असेल.
हो. ॲक्च्युली आणि पप्पांचा एक मेन स्वभाव असा की घरातल्यांना कोणतीही एक गोष्ट आवडत असेल ना, तर ती जोपर्यंत तुमची मनाची इच्छा संपत नाही ना, तोपर्यंत ती गोष्ट पप्पा घेऊन येतच राहतात.
<laughs> मला माहितीये, मी लग्न झाल्यानंतर एकदा ते पप्पा ती चिंच आणायची वेगळ्या प्रकारची, तर मी म्हटलेलं ही खूप छान आहे. तर पप्पांनी त्याच्यानंतर म्हणजे लिटरली 3-3 4-4 बॉक्स, 3-3 4-4 बॉक्स प्रत्येक आठवड्याला आणत गेले. शेवटी म्हटलं बस आता नका आणू. <laughs> हा,
सिमिलरली एकदा जिरू सोडासोबत पण झालं होतं. सो आता असं आहे की आम्ही घरात पप्पांसमोर आता काय आवडतं असं बोलत नाही, कारण की बोललं, चुकून जरी बोललं तरी ते दुसऱ्या दिवशी घरी येतात. बट प्रेम आहे.
आणि हे त्यांचं प्रेम आहे, व्यक्त करण्याची एक पद्धत आहे, जे की आम्हाला पण कळते, <laughs> पण एवढ्या सगळ्या गोष्टी खाऊ पण नाही शकत आपण.
हां.
सो ती एक गोष्ट झालीच. अँड अजून एक गोष्ट म्हणजे आजच्या ब्लॉगमध्ये जे स्पेशल गोष्ट जी मला करायची होती पप्पांसाठी, ती म्हणजे की पप्पा एकदा असंच बोलताना ना मी आईंना काहीतरी घेऊन दिलेलं त्यांच्या बर्थडेला का कशाला तरी, आणि मग आई पप्पा बोललेले की आणि मला Gift, म्हणजे ते कधी असं युजली बोलत नाही, पण तेव्हा ते असं बोललेलं एखाद्या वेळेला. आणि मग नंतर असं वाटलं की अरे यार, हा आपण एखाद्या माणसाला किती टेकन फॉर ग्रांटेड घेत असतो की हा ठीक आहे, ह्यांनी म्हणजे त्यांच्याकडे तर सगळंच आहे ऑब्व्हियसली, पण तरी सुद्धा आपण स्वतःकडनं काहीतरी प्रयत्न केले, छोटी मोठी गोष्ट त्यांच्यासाठी घेतली तर त्यांना सुद्धा आनंद होतो. ही गोष्ट मला त्या दिवशी रिअलाईज झाली, यार शिट, आपण पप्पांसाठी असं काही वेगळं करत नाही. आईंसाठी आपण कपडे वगैरे असं काही ना काहीतरी घेतच असतो, छोट्या मोठ्या गोष्टी, पण पप्पांसाठी कधी असं घेणं पर्टिक्युलरली होत नाही.
ॲक्च्युली
तर ह्या वेळेला मी विचार केला की पप्पांच्या बर्थडेच्या वेळेला त्यांना काही ना काहीतरी Gift द्यायचंच आहे, आणि जे Gift घ्यायला आम्ही गेलो होतो.
गेलो होतो. तर आज दिवसभर आम्ही दोघांचं ऑफिस होतं.
आज वीक डे होता, स्टील we made up की आम्ही आज वर्क फ्रॉम होम करणार दोघांनी. म्हणजे असं खूप रेअरली होतं की एकतर प्राची ऑफिसला असते किंवा मी ऑफिसला असतो किंवा दोघं पण ऑफिसला असतं. असं कधी होत नाही की दोघं पण घरी आहे, खूप रेअरली होतं. तर आज आम्ही असं ठरवून घेतलं होतं की ॲटलीस्ट पप्पांच्या बड्डेच्या दिवशी आपण सोबत राहायला पाहिजे आणि आम्ही घरी थांबलो आणि मग दुपारी थोडा वेळ काढून आम्ही पप्पांसाठी Gift घ्यायला गेलो होतो, ज्याच्या क्लिप्स आता तुम्हाला बघायला भेटतील.
हो, फायनली पप्पांसाठी Gift घेतला आहे आणि आता माझी एक्साइटमेंट अशी आहे की पप्पांना आवडतंय का नाही आवडतंय. आमच्या दोघांना तर आवडलंय जे काही आम्ही घेतलंय ते. So let's see, stay tune पप्पांची रिॲक्शन बघण्यासाठी. सो पप्पा झालेत रेडी आणि पप्पा खूप आधीपासूनच रेडी होऊन बसलेत आणि पप्पांचं फोटोशूट सुरू आहे अँड केक सुद्धा आणलेला आहे आम्ही.
स्माईल करा. कोणाची वाट बघते तू?
दीदीची ते आले, अजून दीदीच आलेली नाही. लिफ्ट वाजली की असं वाटतं आता येते, आली का काय, आली का काय. लिफ्ट वाजली तरी अजून तर आले नाही.
लिफ्टच्या हिशोबाने बघते बघा ती.
नाही पण आता खाली बंद केली आहे लिफ्ट, आता येईल बहुतेक तीच असावी.
आली नाही? आत्तापर्यंत तर यायला पाहिजे होती वरती.
नाही रे, आताशी तर बंद केली.
ते बघ, आवाज घेते लिफ्टचा.
नाही येत, नाही येत.
ए नाही की हे बघ उघडली आपल्या इथे नाही उघडली.
आले आले.
आता गेली खाली कोणी दुसरी.
सगळे रेडी होऊन बसले, फक्त दीदी जीजू अजून आले नाही.
काय बोलायचं नसतं, लेट कमर जात. पप्पा नेहमी लेट येतात ना? दीदी नेहमी लेट येते ना?
हो.
बोला हो, बोला हो, बोला खरं येते बोला.
पप्पा मुलीसाठी काही बोलणार नाही बाबा.
हा बोला पप्पा, दीदी नेहमी लेट करते, बोला बोला बोला.
ती आली आणि ऐकलं ना तर तुझं काय खरं नाही.
आली आली आली.
आली आली
आली आली आली आली आयुष्य
100 वर्ष आली.
जस्ट वाचली माहिती आहे का?
जस्ट वाचली.
आली म्हणजे thank you, thank you.
पप्पांकडे तुझी कंप्लेंट चालू होती, पप्पा काहीच बोलत नाही तुझ्याबद्दल.
काय thank you.
छान दिसते ती जरा.
हा.
हा, मस्त.
Thank you.
तुझीच वाट बघत होतो केव्हाची.
हा, उशीर झाला थोडा.
हो. चलो.
ते नेहमीच असं म्हणतो सुरू. आता पप्पा सांगतो, बोला पप्पा, दीदी नेहमी काय करते?
हां.
पप्पा थोडंसं आवाज करते.
त्यांना माहितीये काम होतं माझं.
हो हो, चलो ठीक आहे.
चल, येते ड्रेस चेंज करायला गेलो.
जीजू.
पप्पांचा बर्थडे आणि हे Birthday gift मागते.
मग पप्पांचा बर्थडेचा रिटर्न Gift पाहिजे ना मला.
Return gift.
काय Gift देता मला सांगा.
तू सांग ना काय पाहिजे, मी द्यायला तयार आहे.
पप्पा कधीच नाही बोलणार नाही.
असा चेहरा ठेवायचा, असा सूरज बनतो.
सगळे ब्लॉग मध्ये हिरे एकदम असे प्रॅक्टिस झाली सगळे.
घ्या. वाढदिवसाच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा.
Thank you, thank you.
घे बेटा.
तुम्हाला आमच्याकडून काय पाहिजे ते सांगा.
काहीच नको.
काहीच नको.
प्रेम दिलं तेवढंच भरपूर. पैशाची अपेक्षा नको.
बाबा,
पैसे म्हणतच नाही. Gift म्हणजे फक्त पैसे झाले का?
माझ्याकडून काय पाहिजे तुम्हाला?
तिच्याकडे बघा, तिच्याकडे बघा.
मी मागत, मी बोलतच नाही.
तिच्याकडे. हॅपी बर्थडे पप्पा, Happy birthday.
सुखी राहा. रात्री आपल्याला काय झालं खेळलं.
राशीकडे येऊन जाऊन त्याच्यावरच होतात पप्पा.
खातो थोडं.
हा, थोडंसं बरं.
थोडस.
झालं ना?
हा, झालं. दे माझ्याकडे जरा.
हा घ्या.
हॅपी बर्थडे पप्पा.
मोठा सुरा.
सुखी राहा.
हॅपी बर्थडे पप्पा.
Thank you. सुखी राहा.
सावकाश.
असं लोक लोक प्रवचन देतील.
पप्पांना माझ्या प्रमोशनच असतं.
चलो,
कापा.
62 ना?
62.
62, yes. Happy birthday,
Happy birthday to you, happy birthday to you,
Birthday to happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
happy birthday dear papa, happy birthday.
अहो काय ते केकला काय करताय?
अगं चौघांचे चार तुकडे.
अरे,
झालं झालं पप्पा.
झाले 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 बघा.
आईला दे, आई करते.
बस बस बस, आम्ही करतो बाकीचं कट.
हा.
थोडं थोडं काय ना पण.
पप्पा.
बाबा, प्राचीने काय आणलं तुमच्यासाठी?
काय Gift आहे बाबा?
माझ्याकडनं तुमच्यासाठी छोटस Gift.
नको ग.
पप्पा
नको ग.
फोटोसाठी पप्पा हातात घेतोय.
घ्या, ओपन करा.
उघडा पप्पा.
नको.
बिचारे पप्पा नाही म्हणत, नाही म्हटलं तरी प्रॉब्लेम, हो म्हटलं तरी.
नको कशाला,
रिकाम मुद्दे कशा कोण नाही.
तिने रिकामा उद्योग ती करते पप्पा, मी काय नाही करत.
तू नाही.
छोटस Gift आहे पप्पा. द्या इकडे तो टिश्यू द्या. ओपन करा, बघा तुम्हाला आवडतंय की नाही सांगा मला.
काय आणलंय बाबा?
काय पण ते
किचन मध्ये सुरी आणलं दीदी.
काढून टाका.
नाही पडते पप्पाला. हा काय बापरे, पप्पासाठी मोबाईल दिसतोय.
ते प्राचीन काम उद्योग करणार
सुनबाईने भारीच Gift दिले. वाव.
अरे वा, पप्पा तिला सहज एकदा बोलले होते वाटतं
हा,
ना? पप्पा एकदा सहज मजाक मध्ये बोलले होते, ती खरंच घेऊन आली.
मला.
त्याचा परत कसं
प्राची ते सुरीने कट करावं लागेल.
हे घे इकडे. बात है दिलीप बाबू, नया फोन बढ़िया है.
ते तुम्हाला दिले सुनबाईने. गंमत करताय ते, माझी देणार नाही. स्वतःच ते कसं मला हुशार आहे.
हे इथून वर उघडा. हा,
अरे वा,
बॉक्स में बॉक्स.
बॉक्स में बॉक्स है ना, लेकिन Gift.
होता नाही.
सुरी दे सुरी.
नाही नाही, असं निघेल, इथून निघेल. काढ ना, नख टाकून काढ दीदी.
तुम्ही त्यांना सर्व काढून हातात द्या ना, तुम्ही पण काय त्यांना टाइमपास.
अरे उघडू दे ना त्यांना.
अरे वा, अरे वा, मस्त आहे.
अरे वा,
असं नको, असं.
असं दाखवा. ये
क्या बात है. पप्पा स्माइल करताय फोटोसाठी.
चालू करा.
झालं बाप्पा, चालू करा.
प्राची चालू करून दे ना.
इथे इथे दाबा. हा बरोबर, दाबून ठेवा, दाबून ठेवा, 2 सेकंद दाबून ठेवा.
हां, दाबून ठेवा, दाबून ठेवा.
छान आहे पण मस्त आहे.
क्या बात है.
सुंदर आहे.
छान आहे.
पप्पा फोन चालू झाल्यावर पहिला फोटो कोणाचा काढणार?
कोणाला काढू, प्राचीचा की तुझा?
सर्वांना काढूया आपण.
मस्त फोन.
मी प्राची जायचं दिली, प्राची सर्वांना काढली.
हा.
नाही, तुम्ही काढायचं, तुमचा फोन आहे ना, तुम्ही काढा सगळ्यांचा.
कॅमेरा चालू करून दे बरं.
मला नाही काढता येत नाही एवढं.
ते कॅमेरा असं चालू.
आता काढा.
हा, माझा काढा पप्पा.
सुरतचा काढा. बघा येतोय का.
माय
बघा येतंय का? जाऊन हा, मी
बाय.
स्माइल.
हा, आला आला.
आम्ही डिनर करून घरी आलो आहे अँड पप्पांनी आल्या आल्या एकच प्रश्न विचारला, माझा फोन कधी मला चालू करून देत आहेत असं.
<laughs>
तर पप्पांच्या फोनचं सेटअप उद्या प्राची करून देणार आहे पप्पांना. अँड
अँड पप्पा फोन बघून तर खूप खुश झाले.
खूप खुश झाले, खूप
<laughs> पहिल्यांदा बोलत होते की कशाला घेतला कशाला घेतला, बट त्यांना खुशी पण झाली की त्यांना नवीन फोन घेतला. आणि त्यांचा फोन ॲक्च्युली थोडा थोडासा खराब पण झालेला, जुना झालेला, बरेच वर्ष झालेले. सो we thought की चला काहीतरी हे पप्पांसाठी करूयात. आणि छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्याने आपल्याला खुशी मिळत असते आणि जर ती आपण गोष्ट करू शकतो तो का नाही.
ॲक्च्युली पप्पांनी म्हणजे लहानपणापासून आमच्यासाठी, दीदीसाठी, माझ्यासाठी आणि लग्नानंतर पण प्राचीसाठी खूप काही केलेलं आहे.
<laughs>
पप्पा is always a very special person to us. खूप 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 गोष्टी, म्हणजे कोणत्या गोष्टी त्यांनी नाही म्हटलं नाही किंवा सर्व गोष्टी स्वतःहून करत गेलेत आमच्यासाठी. तर मला तर ती लहानपणापासून मला असं कधी आठवत नाही की म्हणजे मला कोणत्या गोष्टीची अशी एकदम असं जिद करून वगैरे करावं लागलं. जे मागितलं ते भेटलं आणि जे आवश्यक आहे ते त्यांनी दिलं. पण काही गोष्टी अशा होत्या की जे ते बोलले की नाही, या सर्वांची गरज नाही, ते त्यांनी नाही पण दिलं, जे की बरोबर पण होतं. सो मला ते एकदम लहानपणापासून ते आत्तापर्यंत हे खूप चांगली शिकवण पण वाटते की त्यांनी ॲटलिस्ट जे त्यांना भेटलं नाही कधी लहानपणी ते पूर्ण त्यांनी मला दिलं आहे. आणि आज जे आहे ते त्यांच्यामुळेच आहे.
आणि आई वडिलांना कधीच मुलं मोठी होत नाहीत असं बोलतात. आम्ही ते म्हणजे आता जसं जसं आम्ही थोडं थोडं मोठं होतोय तसं तसं आम्हाला पण ती गोष्ट रिअलाइज होते की आई वडिलांसाठी मुलं कधीच लहान म्हणजे कधीच मोठी नाही होत, त्यांच्यासाठी ते नेहमी लहानच असतात. अजून सुद्धा आमचे पप्पा असू दे, माझी मम्मी असू दे, किती वेळ कुठे थोडा वेळ जरी बाहेर गेलं तरी फोन करून विचारणार कधी येणार आहे, विचारपूस करणार का, कारण काय काळजी असते, सारखं डोळ्यासमोर पाहिजे प्रत्येक वेळेला. सो ते लहान म्हणजे आई वडिलांचं असतंच आणि आई वडिलांची आपण खरंच काळजी घेतली पाहिजे, त्यांना खुशी दिली पाहिजे, कारण काय ते आपल्यासाठी खूप काही करत असतात.
खरंच खरंच.
तर आमचा प्रयत्न हाच असतो प्रत्येक वेळेला की आई पप्पांना किंवा माझ्या आईला प्रत्येकाला आम्ही काही ना काहीतरी टाइम देऊ किंवा काहीतरी Gift देऊ किंवा त्यांना काहीतरी स्पेशल फील करून देऊ.
स्पेशल हां. तर आमचा हाच प्रयत्न असतो. अँड जेव्हा पण असा चान्स भेटतो आम्ही म्हणजे त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टी, ड्रीम्स वगैरे जे असतात ते आपण फुलफिल करायचा प्रयत्न करतो. तर आज पप्पांची रिॲक्शन बघून तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगा.
आणि माझं तर असं झालं की मी आज तरी जरा बरी आहे. मला काल दोन जसं हळदी कुंकू झालंय त्याच्यानंतर मी जे आजारी पडली आहे, पूर्ण सर्दी खोकला, माझा आवाज पण आता थोडासा तुम्हाला वाटत असेल त्याच्यावरून पण की सर्दीमुळे बसलेला आहे.
हो,
काल 2 दिवस तर आवाज पण निघत नव्हता, बट जसं तसं झाले पप्पांच्या बर्थडेसाठी मी परत <laughs> चांगली बरी झाले.
आणि तेच प्राचीचा ॲक्च्युली खूप 2 दिवसापासून बिलकुल पण तब्येत बरी नाही, रात्रभर फीवरमध्ये असते. बट ठीक आहे, आज ती म्हणजे एवढे बोलते तेच खूप आहे, कारण की 2 दिवस तर मी पण बघितलं खूप हालत खराब होती आणि त्याच्यातच ऑफिसचं काम वगैरे सर्व मॅनेज करणं. आज तिला म्हणजे comparatively she is feeling better, but ठीक आहे, अजून पण एवढं बरी नाही झाली. अँड आजचा ब्लॉग आम्ही आता इथेच संपवतो. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
भेटूयात नेक्स्ट व्लॉग मध्ये. Till then bye, good night and keep smiling.
Till then bye, good night and keep smiling.